म्हणजे कोणत्या अभिनेत्रीचा जास्त प्रभाव आहे तुझ्यावर असं?
खरं बरोबर काम केल्यावरनं मी माझं पहिलं कमर्शियल नाटक नीलम शिर्केबरोबर केलं होतं.
बरं.
मी बबन प्रामाणिक नावाचं नाटक होतं. पण ऑफकोर्स हे सगळं पछाडलेला वगैरे या नंतर केलेलं नाटक होतं. म्हणजे आधी मी फिल्म्स जास्त केल्या. म्हणजे लोकांचं उलटं असतं की <laughs> नाटकातनं लोक पिक्चर्समध्ये किंवा सिरियलमध्ये जातात.
हां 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 हां.
देवाची कृपा आहे माझ्यावर की मी आधी सिनेमे केले. म्हणजे सिरियलपासून सुरुवात, आता मी जसं सांगितलं सांज सावल्यापासून जे सुरुवात झाली, सांज सावल्याच्या सेटवर असताना मला माझे जे को ॲक्टर होते पुष्कर श्रोत्री, त्यांनी सांगितलं की एक फिल्मचं ऑडिशन चालू आहे, तू जाऊन भेटून काही येत नाहीस.
सुरुवात झाली. हां.
सो मी तिथे गेले. तिथे मला बिन पैशाचा तमाशा नावाची माझी पहिली मराठी फिल्म मी भेटायला गेले आणि साईन करून आले.
साईन करून आली. अरे वा.
आणि त्याचाच गुजराती मेक होता वाला हवे तो साचू बोल, म्हणजे गुजराती फिल्म.
हां.
आणि ह्या दोन्ही फिल्मचं प्रोडक्शन होतं रामोजी फिल्म सिटी हैदराबाद.
गुजराती. क्या बात आहे.
त्यामुळे मी ते साईन करूनच आले आणि त्याच्यानंतर 2.5 महिन्यासाठी मी हैदराबादला निघून गेलेले होते शूटसाठी.
दोन्ही फिल्म करून आली.
दोन्ही फिल्म करून आले. तिथे हैदराबादमध्ये तिथे तिथल्या लोकांना डान्सर्सचं विशेष कौतुक असतं.
वा वा. बरोबर.
त्यामुळे मी चिरंजीवी सरांबरोबर एक त्याच शूटिंगच्या दरम्यान एक 4 दिवस वेळ काढून त्यांच्याबरोबर एक गाणं केलं त्यांच्या पिक्चरसाठी.
चिरंजीवी सरांबरोबर.
म्हणजे हो, आयटम सॉन्ग म्हणणं चुकीचं ठरेल कारण का ते तसं क्लासिकल बेस्ड गाणं होतं, पण चिरंजीवी सरांबरोबर ते गाणं केलं.
अरे वा. हां.
असं हैदराबादला एक 2.5-3 महिने मी राहून 2 फिल्म्स कंप्लीट करून आले. आणि मग त्याच्यानंतर इथे परत बापू वीरू वाटेगावकर, पछाडलेला या फिल्म्स केल्या. पछाडलेलाच्या वेळेला विजू मामा, लक्ष्मीकांत बेर्डे या लोकांमुळे मग लक्षा मामांबरोबर मी ते नाटक करायला घेतलं,
बेर्डे. हां.
मी बबन प्रामाणिक नावाचं.
अच्छा.
पण लक्षा मामांची तब्येत खूप खराब झाली म्हणून विजू मामांनी ते नाटक टेकओव्हर केलं.
तब्येत खूप खराब झाली होती.
बाकी त्याच्यामध्ये नीलम माझ्याबरोबर होती. नीलमच्या खूप प्रभावाखाली होते मी. मला भयंकर आवडायची, म्हणजे अजूनही आवडते, आता ती काम करत नाही एवढंच, पण तेव्हा मी तिची सॉलिड फॅन होते.
हो ना. अरे हां.
नीलम होती, वंदना मावशी,
अरे बापरे. त्या तर ग्रेटच, ग्रेटच आहेत मग ते काय.
म्हणजे हा विद्यापीठच होती माझ्याबरोबर काम करायला. पण स्टेजवर काम करताना नीलमला मी खूप ऑब्झर्व करायचे, काय एनर्जी होती तिची, सगळंच मस्तच होतं. आणि वंदना मावशीचं तर काय, म्हणजे त्यांची नाटकं बघून आम्ही लहानाचे मोठे झालो.
त्यांची आजही त्या तेवढ्याच एनर्जी.
एक्झॅक्टली, हो, तशीच आहे ती वंदना मावशी आहे.
हो हो ना.
मी पछाडलेलाच्या सेटवर मी अशी तिला घाबरत घाबरत भेटले होते तेव्हा ती ए ये ग इथे बस, तो जो तिचा ॲटिट्यूड आहे ना तो अजूनही ती तशीच आहे. आणि तो सगळ्यात जास्त गोड एलिमेंट आहे तिच्यातला की ती बदलली नाही आहे.
नाही आहे. वा वा.
She is very sweet like that only.
Good good good.
तर माझं फेवरेट म्हणजे काम करतानाचा प्रभाव नाटकातला म्हणला तर नीलमचा आहे. पण बऱ्याच म्हणजे मी सिनेमाची फॅन आहे, हार्डकोर सिनेमा फॅन आहे, त्यामुळे बऱ्याच ॲक्ट्रेसेसना बघून माधुरी दीक्षितचा डान्स, श्रीदेवीची ॲक्टिंग, मी श्रीदेवीची डायहार्ट फॅन आहे.
तिचे प्रत्येक पिक्चर मी ॲज अ एखादा अभ्यास केल्यासारखे बघितलेले आहेत आणि खरंच अभ्यास पूर्णच आहे ते, म्हणजे फ्रॉम तिने दिलं आहे तसं आपल्याला अभ्यास करायला.
आणि ते हो हो दिले दिले तसा अभ्यास करायला, बरोबर.
<laughs> त्यामुळे तो मोठा इम्पॅक्ट आहे, म्हणजे सिनेमाचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे माझ्यावर.